नंतर यादव यादव सूर्यकुमार या सगळ्यांनी जे काही काम केलं कुणी उत्तम प्रकारचा झेल जिंकला कुणी सर्जिकल म्हणजे चमत्कार दाखवला आणि या सगळ्या गोष्टीच्या नंतर आपण ती ट्वेंटीला इतक्या वर्षाची गॅप दुष्काळ असं म्हणून समोरलेला तर ही स्थिती होती त्याच्यातून भारताची मुक्त केली आणि याच्यासाठी शंभर टक्के या सगळ्या खेळाडूंचं त्याचा कौतुक करावं लागेल पण या वेळेला त्यांना अतिशय उत्तम शिक्षक मिळालं आणि जमीन या जमीनचं कामगिरी या सगळ्या खेळाडूंना योग्य प्रकारचं मार्गदर्शन त्यांचा आत्मविश्वास वाढेल तसा या समजण्याचा सल्ला या ज्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून केल्या गेल्या आहेत आणि त्याचा हा परिणाम सामुदायिक यशामध्ये भारताला मिळाला आणि म्हणून भारतीय संघाचं त्याच्याबरोबर राहुल गवी यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो क्रिकेट कंट्रोल वर यांचंही अभिनंदन करतो आणि यश संसादन करण्याची आणि जगामध्ये एक अव्वल दर्जाचा खेळ दाखवण्याची ही जी परंपरा भारतीय क्रिकेटची ती जतन करतील असा मी विश्वास त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांचा अभिनयामध्ये बातमी आलेली होती ती बातमी खाली नाही माझ्याकडून मला एक सूचना केली की मी विचार कसं करायची

असा मी विश्वास की आणि वाळतो पुन्हा एकदा सेचा अर्ज नाही से वारी आज पुण्यामध्ये तुम्ही पायी चालणार आहात अशी चर्चा बातमी आलेली होती त्यात खरंच दुसरी गोष्ट तुम्ही दर्शनाला जाणवात जवळ ही बातमी खाली नाही माझ्याकडून मला एक सूचना केली की मी विचार स्वच्छ करायची की वाडी जशी फडण सुपासे तशी माझ्या गावावर जाते आणि त्या ठिकाणी एका दिवशी मी सांगणार आहे त्यांच्या स्वागता आणि त्यांचं स्वागत करून नंतर त्यांची जी व्यवस्था करून ती अधिक वेळ जाईल पण या सगळ्या प्रवासात मी त्याच्यामध्ये नाही पण त्यांच्या स्वागताचा आहे फक्त एक रोख लेख असा घेण्यात आला संचारकडून की जे जे डीयू आणि टीडीपीचे खासदार आहेत ते कुठेतरी त्यांच्या खासदार नाराजी असल्याचं कळते असे काही आहे का की मोदी सरकारला आतापासून खासदार नाही माझ्या काय मी कधी ऐकलं नाही ना कुणी आमच्याशी उर आणि खरं सांगायचं जे फायद्यांचं सेशन खऱ्या अर्थाने उद्यापासून सुरू होणार आहे आणि फायद्यांचं सेशन हे दोन दिवसाचे तीन दिवस त्यामुळे दोन तीन दिवसात असं नाही

तुम्ही निवडणूक नको म्हणताय ना विधानसभेची तयारी तुम्ही सुरू केली आधीच हे सरकार बदलायचं असं म्हणताय आणि प्रचंड प्रतिसाद तुम्हाला मिळताना दिसतोय अजित पवार गटाचे काल पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष बरेच नगरसेवक तुम्हाला येऊन भेटून गेले तेच नाही राज्यभरातून लोक तुमच्याकडे येत आहेत अगदी नवी मुंबईला विधानसभेची उमेदवारी मागण्यासाठी आलेले असतील किंवा विदर्भातून लोक सकाळी तुमच्याकडे आलेले होते या निवडणुकीनंतर लोकसभेच्या तुम्ही काय परसेप्शन बदललेलं पाहताय आणि कोणकोण लोक तुमच्याकडे नव्यानं अप्रोच होत आहे त्यांची नव्या येणाऱ्यांसाठीची जागा तुमच्याकडे किती आहे ते अजून सांगितलं म्हणजे तसं आज आमच्या सगळ्यांचा व्यक्त उद्याचे महाराष्ट्राची विधानसभेची निवडणुक आहे या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचा प्रमुख मी आहे काँग्रेस पक्ष आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता शिवसेना आणि एकत्र राहणार आहोत मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला प्रतिसाद हा सामना दिला પણ એ જશે તીન ખર્ચ હોસે દાળ ઉજવે કમ્યુનિસ્ટ શકરી ગામ ખર્ચા સહભાગી હોય દાગા દેવ શક ઉદ્યા છે વિધાનસભે યા સહકાર હિતાથી દખમ કર્યા નૈતિક જવાબદારી અમા અને તેમના સહજ અમને ફરે દાવ પ્રયત્ન કેસિ महत्त्वाच्या ह्या तीन पक्षांच्या वेळे अद्यापातील जागेच्या वाचपाच्या झालेल्या नाही पण ते आम्ही लवकरच सुरू करू जागांची वाचणी करू आणि जागांची वाचणी केल्यानंतर त्या त्या पक्षाच्या वतीने त्या जागेसार त्यांचा उमेदवार देखील निवड करू आणि कामाला लागू तीन एक महिने हातामध्ये आहेत आणि त्यामुळे या तीन महिन्यात जे काही दोन महिन्यात प्रत्यक्ष मिळतील त्याचाल घ्यावा हा आम्हाला लोकांचा प्रयत्न मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये आज परिवर्तनाची गरज आहे आणि ती भूमिका जनतेच्या गरजेची काळ काढणे आमची जबाबदारी आहे आणि त्या दिसेने आम्ही कामाला लागतो साहेब काल राज ठाकरे असं म्हटलेत की लोकसभेच्या निवडणुकींनी सगळ्यांना जागा दाखवली जमीन जमिनीवर आणलं सगळ्यांना माहिती नाही

आम्हाला लोकांची भेट दिसते आनंद असणारे आनंद आहेत तिथल्या सगळ्यांना असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र राहावं जे काही निर्णय आपण घेतले ते हितासाठी नव्हते ह्या निष्कर्षाची ते लोक यायला लागले आणि त्यांचं स्वागत करू दुसऱ्या पुढील कार्यकर्त्यांना संधी म्हणलं तर आमचं ठरणार आहे सागरी सर फर फायद्यांना आमच्याकडे शीज कोणताही आहे त्याचा निकाल घडले आणि तो निकाल झाल्याच्या नंतर आमचा की नव्या फिरल्याला प्रोत्साहित करावे सर एक लिगल कॉम्प्लिक चर्चा खूप दिसते लिगल सर्कलमध्ये पक्षाची लढाई नाव आणि चिन्ह याची जी सुरू आहे त्यातली गंमत अशी आहे की आता तुतारीला मिळालेली मतं जी आहेत ती मतं घड्याला मिळालेल्या मतांपेक्षा जास्त आहेत चिन्ह आणि पक्ष म्हणून तुम्हाला मान्यता मिळेल आयोगाकडून पण उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जे भंडण सुरू आहे चिन्हावरून पक्षावरून पक्षाच्या नावावरून आणि चिन्हावरून त्यात जर उद्या घड्याळ मिळालं तर तुतारी का घड्याळ असा <laughs> <laughs> एक कॉन्फ्लिक्ट तुमच्या समोर असणार आहे इंग्लिश Sir, uh, India, you know, registered a good victory yesterday, uh, a World Cup after a long time. What is your reaction? You have been a, a fan of cricket and uh, administrator of the cricket, Ajit. You? you see, it's not a question of me. Yes. I'm confident in yes, the entire country. Now, we enjoy the happiest moment because of yesterday's performance of our boys. Yesterday's match was an exceptional match. And एंड यू हैव सीन ऑफ न्यू प्लेयर्स यंगस्टर्स to congratulate all of them because of their performance. Simultaneously so Mr Rahul ऑल happened to बिकॉस ऑफ देर परफॉर्मेंस सॉ टेनि राहुल And whatever the actions and efforts, he has taken.

आता लिजंड म्हणून हे दोघेही निवृत्ती स्वीकारतात टी ट्वेंटी टी ट्वेंटी म्हणून काल त्यांनी तशा घोषणा केलेल्या असं आहे की ते ती ट्वेंटी वर्ण रिटायर्ड होते बाकीच्या वंदे वंद नाही तेच वेंदी नाही ही दोन्ही अतिशय उत्तम खेळला जातोय आणि ही गोष्ट चांगली आहे की एका विशिष्ट काळाच्या नंतर असा फार चाफस असतो त्याच वेळेला निवृत्त व्हायचा निकाल असाल तर ती वेळ योग्य असते ज्या दोघांचा तुम्ही उल्लेख केला त्या दोघांचाही जागतिक क्रिकेटमध्ये योगदान भारताची भक्तीचा त्यांनी वाजवली अनेक वर्ष त्यांना संधी मिळाली आणि आता नव्यांना संधी मिळाली आणि म्हणून त्याचा हा जो चिल चिंशीचा गेम आहे त्यातनं ते व्हायचा निर्णय त्यांनी घेतला माझ्या विषय हा निकाल योग्य आहे या वेळेला मुंबईला फायनल मॅच झालेली होती वन डे श्रीलंकेचे विदय त्या मॅचमध्ये सचिन तेंडुलकरने निवृत्त याचा निर्णय घेतला पण ते निवृत्त झाले आणि अनेकांना प्रोत्साहित करत आले की दोन्ही खेळाडू टी ट्वेंटीवरून निवृत्त होणार बाकीच्या खेळातून होणार असं मला वाटत आणि त्यामुळे या टी ट्वेंटीमध्ये नवीन फेरी एन्टरेज करण्याच्यासाठी या दोघांचा निर्णय यशोचित आहे त्यांचं महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या तोंडावरती मोठ्या घोषणा केल्या दोन नंबरचं कर्ज माझं तामिळनाडू नंतर महाराष्ट्र राज्य झालं आणि घोषणा पाऊस असेल असं आणि मी काल सांगितलं फगा फगिशाच काय भाषा लजादला जाऊन सगळी खरेदी करायला गेला ते काय अवस्था असते मी सांगण्याची गरज नाही हे जे काही आता सगळे आता कालचं जे काही जाहीर केलं गेलं कालच्या लोकसभेच्या म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिला हसून धसका घेतलेला आहे आणि त्याच्या हसून हा अशा प्रकारची आखणी केली आहे ठीक आहे असं आखणी केली तातडीन या सगळ्या गोष्टी आणि देणार तसं जाहीर केलं आता दिवस काही फार राहिले नाहीत फार थोड्या दिवसात वस्तू तिथे करेल आणि त्याचे वाढवते